नमस्कार, ब्रेकनंतर पुन्हा एकदा आपलं स्वागत आहे. आमदार योगेश अण्णा टिळेकरांचे मार्गदर्शन आणि ग्रामस्थांचा आशीर्वाद पाठीशी असल्यानं महादेववाडी स्मशानभूमीमध्ये विद्युत गॅस वाहिनीचे मोठे काम करू शकलो, याचा फायदा सर्वसामान्य जनतेला होईल, असा विश्वास भाजपा युवा मोर्चाचे हडपसर विधानसभा अध्यक्ष, प्रभाग 41 मधील लोकप्रिय युवा जनसेवक बाळा घुले यांनी प्रसारमाध्यमांशी बोलताना व्यक्त केला. महागाईच्या काळात अंत्यविधीचा खर्च गोरगरिबांना परवडत नाही, हे पाहून बाळा घुले यांनी आमदार योगेश अण्णा टिळेकर यांच्या माध्यमातून सातत्यानं प्रशासनाकडे पाठपुरावा करून महादेववाडी स्मशानभूमीत विद्युत गॅस वाहिनी मंजूर करून घेतली. या वाहिनीचे काम अंतिम टप्प्यात आहे. बाळा घुले यांच्या हातून समाजासाठी अत्यंत आवश्यक असलेल्या अंत्यविधीच्या गॅस विद्युत वाहिनीचे विकास काम पूर्णत्वास गेल्यानं महादेववाडी पंचक्रोशीतून नागरिकांकडून त्यांच्यावर अभिनंदनाचा वर्षाव होतो आहे. या पार्श्वभूमीवर त्यांनी साधलेला हा संवाद पाहूया.
या ठिकाणी बरंच इक्विपमेंट, यंत्रणा दिसते आणि काम चालू आहे, तर काय माहिती द्याल?
नमस्ते, जय श्रीराम. मी बाळा घुले, अध्यक्ष, भाजपा युवा मोर्चा, हडपसर विधानसभा. मी याच मशानभूमीचे रात्रीची एक वेळ होती, एक मयत झाली होती एक 2-2:30च्या टायमिंगला. तर तुम्ही बघू शकता, एक मयत झाली होती. त्यावेळेची परिस्थिती, एक गोरगरीब कुटुंबातील एक आजी होत्या की त्यांची परिस्थिती पाहता मी ते पाहिलं, ते सरपण गोळा करण्यासाठी ह्यासाठी काही लोकांनी मदत केली की ते मला ते एक मनामध्ये थोडी एक खंत वाटले. त्याला आपले गाव हे पुणे महानगरपालिकेमध्ये महादेववाडी, मोहम्मदवाडी, महादेववाडी हे गेले 30 वर्ष झाले पुणे महानगरपालिकेमध्ये गाव गेलेले. ते पाहता की मी एकच पाठपुरावा केला, अण्णा माझे मार्गदर्शक भाजपचे लोकप्रिय आमदार योगेश अण्णा टिळेकरांना ही माहिती मी कानावरती घातली. अण्णा, मला माझ्या गावामध्ये एक विद्युत दाहिनी करायची, कारण की गोरगरीब जनता भरपूर मोठ्या प्रमाणात आहे. कृष्णानगर असेल, साठेनगर असेल, गावातली होतकरू लोक असतील, कष्टकरी लोक असतील, तुम्हाला अण्णा हे मला करायचे विद्युत दाहिनी माझ्या गावासाठी. तर अण्णांनी तत्काळमध्ये लगेच मला बोलले, एक काम कर, पत्रव्यवहार मी लगेच अण्णांनी पत्र दिले मला, म्हणलं तू एक पुणे महानगरपालिकेमध्ये, अण्णांनी पण अधिकाऱ्यांना फोन केले, माझे पत्र मी वॉर्ड महानगरपालिकेमध्ये दिले. दुसरी गोष्ट, मी आयुक्त ढवळे साहेबांचेही मनापासून आभार मानतो, कारण की मला त्यांनी वॉर्ड ऑफिसचे आयुक्त ढवळे साहेबांनी मला ह्या गोष्टीसाठी भरपूर मदत केलेली आहे. तर अण्णांच्या मी कानावरती घातले, अण्णा हे मला विद्युत दाहिनी करायचे आहेत. तर अण्णांनी विद्युत दाहिनीमध्ये आयुक्त साहेबांशी चर्चा केली, पत्रव्यवहार केला, अण्णांनी फोन केले, तर त्याचा पाठपुरावा गेले मी 3 ते 4 महिने करत होतो, पण तत्काळामध्ये लगेच हे मंजूर झाले. 3 महिन्यानंतर हे तुम्ही बघू शकता, आता हे मंजूर करून मी हे कामाची सुरुवात झालेली आहे. गेले 3 ते 3 महिन्यापासून हे कामाची मी ग्रामस्थांच्या, माझ्या गावातील ग्रामस्थांच्या हाताने भूमिपूजन केले, कामाला सुरुवात केली 3 महिन्यापूर्वी. तुम्ही हे बघू शकता आता. आणि काम आता अंतिम टप्प्यामध्ये आलेलं आहे. एक 15-20 दिवसामध्ये हे लोकार्पण सोहळा याचा एक महिन्याभरामध्ये तरी करण्याचं माझ्या भारतीय जनता पार्टीच्या वतीने व माझ्या ग्रामस्थांच्या वतीने मी हे करणार आहे. पूर्ण अशी विटा बिटा बाहेर पडल्या होत्या याच्या, अख्ख्या पूर्ण विटा बिटा हे बाहेर पडल्या होत्या. सुरुवात मी कशी केली, सुरुवात अशी केली, पहिली मी हे ब्रॅकेट खालचा बेस मजबूत करून घेतला. तुम्ही बघू शकताय, एवढी पूर्वी एवढी परिस्थिती अशी भयानक झाली होती ना, पूर्ण विटा बिटा सगळं एवढी अवघड परिस्थिती झाली होती. असं वाटायचं आपण कुठंतरी ग्रामपंचायतमध्ये कुठंतरी बाहेर बाहेर गावी आहे कुठंतरी, पण आजची स्थिती तुम्ही बघू शकता. माझे जे ग्रामस्थ आहेत महादेववाडीतील, त्यांचा खूप मोठा पाठिंबा आहे मला. ते बोलले बाळा, त्यांच्या समोरच मी हे म्हणजे जागा फायनल केली. म्हणजे बाळा तुला जे योग्य वाटेल तसं कर. पूर्ण ग्रामस्थ बोलले, ग्रामस्थांच्या म्हणण्यानुसार ती जागा फायनल करण्यात आली आणि काम जोरात चालू आहे.
दररोज 10 लाख रुपये जिंकायचे, वाट कशाची बघताय? लवकरात लवकर आपल्या दुर्वांकूर मोबाईल शॉप कामधेनू स्ट्रीट या ब्रांचला व्हिजिट करा व आपल्या आवडीचा स्मार्टफोन खरेदी करा व मिळवा 10 लाख रुपये दररोज जिंकण्याची सुवर्ण संधी. तसेच महाराष्ट्रातला सर्वात मोठा इव्हेंट दरवर्षीप्रमाणे या वर्षी आपण राबवलेला आहे, ज्याच्यामध्ये तुम्हाला बुलेट फ्री मध्ये मिळण्याचे चान्स आहे. काय फ्री, तसेच 131 वस्तू ही फ्री भेटतील. त्याचप्रमाणे तुम्हाला सर्व बँकेच्या नामांकित बँकेच्या क्रेडिट कार्डला 10 टक्क्यापर्यंत कॅशबॅक, 0% डाऊन पेमेंट, 0% व्याजदर ही ऑफर तर आपल्याकडे सर्रास चालूच आहे. तसेच प्रत्येक स्मार्टफोन खरेदीवर 5 नाही, 10 नाही, 15 तर बिलकुल नाही, 20, किती 20 आकर्षक भेटवस्तू. त्याचप्रमाणे मोबाईलची वॉरंटी 12 महिने नाही तर 18 महिने. कोणताही स्मार्टफोन खरेदी करा व ह्या सर्व सर्व ऑफरचा लाभ घ्या व आपल्या दुर्वांकूर मोबाईल शॉप कामधेनू स्ट्रीट या ब्रांचला व्हिजिट करा. धन्यवाद.